या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर शहरातील कौंतम चौकातील रंगरेज कलेक्शन या कपड्याच्या दुकानाला गुरुवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास आग लागली. ही घटना पाहून लगेच अग्निशमन यंत्रणेला कळवल्याने आगीवर लवकर नियंत्रण मिळवण्यात यश आले. यासाठी जवळपास 5 बंब वापरण्यात आले. ही दुर्घटना शॉर्ट सर्किटमुळे झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. भाजपाचे माजी शहर उपाध्यक्ष राजकुमार पाटील हे गुरुवारी रात्री कौंतम चौक परिसरातून जात असताना रंगरेज दुकानातून धूर निघत असल्याने त्यांच्या लक्षात आले. त्यांनी लगेच याची माहिती अग्निशमन विभागाला दिली. या घटनेची माहिती मिळताच 3 ते 4 मिनिटातच घटनास्थळी अग्निशमन दल पोहोचले. तेव्हा तळमजल्यावर आग लागल्याचे दिसले. यामुळे दुकानाचे शटर उघडून आतील आग विझवण्यात आली. यामुळे वरील बाजूस आग पोहोचली नाही, पण आग पाहण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी झाल्याचे दिसले. यावेळी अग्निशमन विभागाचे प्रभारी मुख्य अग्निशमन अधिकारी अच्युत दुधाळ व इतर जवान यांनी वेळीच घटनास्थळी धाव घेतल्याने आगीवर नियंत्रण मिळवता आले. आगीचे कारणाचा शोध घेतला जात आहे.
या ठिकाणी आम्ही कन्ना चौकवरून चहा घेऊन जात असताना एकदम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रंगरेज फॅमिली वेअर एक मोठं 2-3 मजली बिल्डिंग आहे. ते पूर्ण कापडाचा व्यवसाय असलेलं मोठं दुकान होतं. अचानकच आम्हाला ते एक शेकोटी लागल्यासारखं एक गरम वाफ लागला. बघतो तर काय त्या ठिकाणी पूर्ण आग सेटरमधून दिसत होतं. बाळासाहेब अळसंदे, संजय कोळी साहेब, संजय कनके साहेब, अविनाश पाटील, शिवराज पवार या ठिकाणी सगळे तात्काळ या ठिकाणी ते सेटर तोडून या समोरच्या भागातल्या डॉक्टर राजवाडा भागातील सगळे कार्यकर्ते या ठिकाणी पाणी वगैरे आणून त्या ठिकाणी विझवण्याचा प्रयत्न केले. लवकरात लवकर 2-5 मिनिटाच्या मध्ये इथं अग्निशामक दलाला बोलावून घेतलं, MSCBच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेतलं, लागली लाईट बंद करून या ठिकाणी आग विझवण्याचं काम केलं. या भागातील सगळ्या नागरिकांचं, सगळ्या पोलीस प्रशासन असतील आणि आपल्या अधिकारी, फायर ब्रिगेडचे अधिकारी असतील, सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो. लवकरात लवकर आल्यामुळं, त्याला आग विझवल्यामुळं की या ठिकाणी कुठली जीवितहानी झाली नाही आणि मोठ्या प्रमाणात जे आग लागून आजूबाजूचे जे कापड उद्योगांचे, कापड गारमेंटचे व्यवसाय असलेले मोठे दुकान होते ते न जळता त्या ठिकाणी वाचलं गेलेलं आहे. फक्त एक मात्र रंगरेजचं दुकान पूर्ण जळून खाक झालेलं आहे. या कुठे जीवितहानी झाली नाही. त्यामुळं सतर्कतेमुळं एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आग विझवण्याचं काम लवकरात लवकर शांत झालेलं आहे आणि या भागातील नागरिकांचाही मी मनापासून आभार मानतो, कारण तात्काळ या ठिकाणी सेवा देऊन त्यांनी सगळे उपलब्धता या ठिकाणी करून दिलेलं आहे.